याचं सरांनी प्रात्यक्षिक केलं आहे. एखादी लसीकरणाची मोहीम आहे, मग त्या लसीकरणाच्या मोहिमेसाठी स्लोगन करायचे आहे, घोषवाक्य करायचे आहे, तर AIचा वापर करून आपण अट्रॅक्टिव्ह कसं तयार करू शकतो, अशा प्रकारचं देखील काम आज आपण केलेलं आहे. असं हे पहिल्या दिवसामध्ये आपल्या काही ह्या सर्व लोकांनी केलेलं आहे. अजून 4 दिवस आहेत, यात आम्ही अजून भरपूर काही शिकणार आहोत.
तयार झाली तर आपणास मुद्दा दाखवलं त्याप्रमाणे बाबा तुमचे ह्या ह्या वर्षाचे एवढे एवढे तुमचे पेंडिंग आहे, ते सगळं तयार होऊन त्यांना आपण म्हणजे ऑफिस बॅकग्राऊंड जनरेट करून देऊ शकतो. ते किती काळ चालले? तर एक 10-15 एक मिनिटं लागली, कारण ते सोर्स होतं किती म्हणजे सर अर्धा दिवस जातो प्रत्येक एक एक मुद्दा प्रत्येक म्हणजे नोट ओपन करून ती बघावी लागते. किंवा जे एक्सेल शीटला ठेवले ते त्यांना काउंट करून द्यावे लागते. म्हणजे त्याच्यात स्वीकृत, अस्वीकृत आलेले किती, त्यांनी सादर केलेले असे.
नमस्कार, मी समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये कनिष्ठ सहाय्यक या पदावर. माझ्याकडे आस्थापना सेविका आहे. विषय असा झाला होता, आमच्याकडे एक अर्ज आला होता. ते आमच्याकडे विस्तार अधिकारी होते, त्यांची ट्रान्झिट पिरियडमध्ये रजा मंजूर करायचा विषय होता. तर आम्ही 2 दिवस त्या विषयावर पूर्ण सगळीकडे सर्च केलं, तर आम्हाला त्याचं काही आउटपुट मिळालं नाही. त्यानंतर इथे हे ट्रेनिंग लागलं. ह्या ट्रेनिंगमध्ये मी ChatGPTला सेम प्रश्न विचारला की सदर मी त्यांना तो अर्ज दिला, त्या सदरच्या संबंधित अर्जदारांनी जो आम्हाला अर्ज दिला होता तो माझ्याकडे PDF स्वरूपात होता. तो मी तिथे ChatGPTवर अर्ज अपलोड केला. त्यानंतर सेकंड थिंग अशी आहे की एक रजा नियमाचं पुस्तक होतं आमच्याकडे, ते त्याच्यावर अपलोड केल्यानंतर ते तिथे मराठीत असल्यामुळे ते दाखवून देत नव्हतं. हे अशा प्रकारचं होतं, ते त्याच्यावर रिडेबल नव्हतं, म्हणून आम्ही नंतर नेटवरून ते इंग्लिशमध्ये ते पुस्तक डाउनलोड केलं. ते इंग्लिशमधलं पुस्तक त्यांनी रीड केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला असा मेन प्रॉब्लेम असा होता की ट्रान्झिट पिरियडमधली रजा ही खाते प्रमुखांनी मंजूर करावायची असते की नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी मंजूर करायची. मग त्याने त्या दोन्ही पुस्तकांचा आणि त्या अर्जाचा रेफरन्स घेऊन आम्हाला त्याने असं उत्तर दिलं की ट्रान्झिट पिरियडमधली रजा ही प्राधिकृत प्राधिकरणाची मंजुरी घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आमचा प्रॉब्लेम इथे 90% सॉल्व्ह झालेला आहे. सरांसाठी आणि ChatGPTसाठी पण thank you.
आणि ह्याच्यासाठी तुम्हाला इंग्लिशच टायपिंग यायला पाहिजे असं काही नाही, मराठीमध्ये टाईप तुम्ही करू शकता. इवन आपण जरा जसं व्हॉट्सअपवर बोलतो ना इंग्लिश आणि मराठी, म्हणजे मराठीत बोलत असो इंग्लिश टायपिंग, तसंही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला उत्तर आलं असेल तर प्रिय मुलाचे नाव असं आलं असेल ना, कारण आपण त्याला स्पेसिफाय नाही केलंय मेसेज कोणाला पाठवायचंय. आपण फक्त काय म्हटलंय की माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, मेसेज कर. AI ला काय म्हटलंय की माझ्या मुलालाच मला बर्थडे मेसेज द्यायचा आहे. AI ने तुम्हाला उत्तर दिलं प्रिय अंडरलाईन आणि तो मेसेज दिला. आता तुम्ही त्याचं डिरेक्शन बदला की मला आमंत्रण द्यायचंय.
गायकवाड. माझं नाव अशोक जगन्नाथ गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय मनेरी, तालुका दोडामार्ग. मी को पायलट ॲपमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत बॅनर तयार करून मिळणे म्हणून हे मजकूर टाकला होता. तर त्या ॲपमधून मला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आरोग्य शिबिर घेण्याचं बॅनर तयार करून मिळालेलं आहे.
तुम्ही मोबाईलमध्ये दाखवा. तुम्ही प्रॉम्प्ट का टाकलं त्याला? म्हणजे ही प्रॉम्प्ट मिळाल्यानंतर तुम्हाला तो बॅनर तुम्हाला तयार करून मिळाला.
हा, तयार करून मिळाला.
ओके, म्हणजे याच्यात तुमचा एक शासकीय वेळ तुमचा वाचला याच्यामध्ये.
हो.
ओके,
बॅनर तयार करण्यासाठी जो वेळ मला लागत होता तो वेळ त्याची डिझाईन वगैरे करण्यासाठी वेळ लागणार आहे त्या ॲपमुळं किंवा AI तंत्रज्ञानामुळं तो वेळ माझा वाचलेला आहे आणि याचा प्रशासकीय कामकाजामध्ये उपयोग झालेला आहे. गायकवाड. माझं नाव अशोक जगन्नाथ गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय मनेरी, तालुका दोडामार्ग. मी को पायलट ॲपमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत बॅनर तयार करून मिळणे म्हणून हे मजकूर टाकला होता. तर त्या ॲपमधून मला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आरोग्य शिबिर घेण्याचं बॅनर तयार करून मिळालेलं आहे.
तुम्ही मोबाईलमध्ये दाखवा. तुम्ही प्रॉम्प्ट का टाकलं त्याला? म्हणजे ही प्रॉम्प्ट मिळाल्यानंतर तुम्हाला तो बॅनर तुम्हाला तयार करून मिळाला.
हा, तयार करून मिळाला.
ओके, म्हणजे याच्यात तुमचा.
हे आपले video जाऊ काय सांगितलं.
AI च्या कमांडमध्ये रुग्ण नोंद व फॉलोअप व्यवस्थापन, गर्भवती महिला, बालक, वृद्ध, याची नोंदवही ठेवण्यासाठी मी एक्सेल वर्ड टेम्पलेट तयार करणे ही कमांड दिली होती. तर मला त्याच्यामध्ये ना एक नोंदवही एक सुंदरपैकी मला अगदी व्यवस्थित मुद्देसुद्धा प्राप्त झाले.
उद्या ट्रेनिंगला सर्वांनी यायचा.
त्याच्यामध्ये अनुक्रम नंबर, नाव, वय,
उद्या सीओ सरांची येण्याची दाट शक्यता आहे.
लिंग, परत त्याच्यामध्ये गट काय आहे तर गट आहे म्हणजे गर्भवती महिला आहे, बालक आहे, वृद्ध आहे आणि त्यांचा संपर्क नंबर का घेतलाय तर त्यांना दर महिन्याला फॉलोअपला येण्यासाठी ह्याची गरज असते. आणि AIचा.